रामकृष्ण हरी मंडळी, तर आता निघालेलो आहोत आम्ही माझ्या माहेराला. तर माहेराला जाताना रेल्वे लागते, तर इथं देखील एक रेल्वेचा आहे ना इथं पूल.
आहे ना.
हा आलाय आता तो पूल जवळ, तर तुम्हाला दाखवते तो रेल्वेचा अंडरग्राऊंड पूल आहे. आणि आज आम्ही ह्या दुसऱ्या रस्त्याने आलेलो आहोत. सोनीची कार्टून घ्यायची होती ना, तर बघा हा अंडरग्राऊंड पूल आहे.
मागून
काय म्हणता आदू?
मागून
मागून दाखव, मागून दाखवते. आदर्शनी सांगितले आमच्या आदूनी मागून दाखव म्हणून.
व्हिडिओ व्हिडिओ काढायला
आदू मामाच्या इथे गेलं, तू काढशील का व्हिडिओ?
म्हणजे सगळ्यांनी
माझा काढशील का? आदू मागच्या वेळेस आदूने एकदा व्हिडिओ काढला. आदू आता तू काढशील ना? हो तर मग कॅमेऱ्याकडे बघ की. हो म्हण. नाही हो तसं आहे का तुझं?
नाही म्हणलं की
नाही म्हटलं का?
तेराच लास्ट आहे.
आता हे बागायतातलं गाव चालू झालं बघा. केळी कशी सुंदर हिरवी गार आहे.
चौदाला एकशे असते पंधरा तर येत नाही कसं.
आता हे आलेलं आहे आमच्या माहेरचं.
तू मोबाईल आहे काय?
आणि हा व्हिडिओ मी पहिला पण एक टाकलेला आहे. तिथपासून आमच्या आप्पांचं शेत चालू होतं.
कार माझं इथं ठेवते गाडीत.
स्वप्नील धर रे पुढं काय
कर.
हा बघा ही नारळाची झाडं कशी दिसत आहेत बघा. ए सरळ धर ना मोबाईल, सरळ धर ना. हा दोन्ही बाजूची येत आहेत का झाड? डाळिंब पण आणि नारळ पण. डाळिंबाचं काढ रे. बघा ही आमच्या शेजाऱ्यांची, वडिलांच्या शेजाऱ्यांची डाळिंब आहे. आप्पांचे सख्खे बांधकरी मित्र.
ते लागले त्याला
बघा मागच्या वेळेस आलते तेव्हा ह्याला खूप फुलं होती, आता ह्याची फळं धरलेली. नारळ दाखव रे बाळा. हे बघा हे आमच्या आप्पांचे नारळ आणि हे भुईमुग लावलेलं आहे त्यांनी.
नारळ हिरवेगार.
आता घर दाखव बाळा. बघा आता आलेलं आहे आमच्या आप्पांचं घर.
आमच्या गावाला आलोय मग.
मला नाही
हा म्हण की
मला नाही बोला.
गावाला आलोय.
आता आलेलो आहोत आम्ही आमच्या आप्पांच्या ह्या गा गाय वासरू.
आमच्या मामाच्या दोन गाई.
गाय पण आप्पाला पांढरी शुभ्र ठेवतात. आज आप्पांना काम आहे म्हणून बहुतेक ठेवली नाही काही नाही.
आमच्या मामी.
मामी दाखवतो. आता आलेलो आहोत आम्ही माहेराला. ही आमची ब्युटी क्वीन भाऊजाई. आता ही आलेली आहे माझी मोठी बहीण. आता मोठी बहीण दाखवते तुम्हाला.
गाडीत उतरतो नुसता डायरेक्ट. अगं इकडे ये लवकर ये.
थांब, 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 थांब. मी चप्पल
तिथंच थांब.
थांब, आता तुझा व्हिडिओ काढायचा आहे. हे बघा हे आमचे चिरंजीव. यंदा कर्तव्य आहे, कोण असेल तर सांगा. आणि दाजींना कुठे सोडलं
आम्ही दोघं आले मग दाजी आलो नाही.
बघितलं का आता?
हा.
पोरगी द्यायची नाही.
आई
कुठलं पाहिजे सांग, कुठलं पाहिजे सांग.
बायको दे, मी तुला दोन एकर घेऊन दाखवतो. वर दाखवचे तिथं घेतो मी दोन एकर लगेच.
पण बायको दे.
कमी का?
सोनाली, हे मोडायचं लय जरा कवळ्या फांदीला हे केलं ग.
हो का आपलं
आव नांदी लागाय कसं तरी ही काय बाय आपा म्हणायची दाव नाही, ते म्हणायचे कशाला फोन चढायचा.
मामी तिकडे बघ.
नको.
ती दाव जोडलं जॉईन.
घर मालक आलेले आहेत आता, बाप्पू आलेला आहे आमचा. हा आहे मंथन. मंथन, काय देवाला नैवेद्य चारूनच आला काय तुम्ही?
काय आम्ही नका.
देवाला नैवेद्य चारून आला काय बाप्पू? आम्ही कधी आलो यार?
हा मग आम्ही गेलो आणि तुम्ही आला असता.
आणि मग कशाला जायचं तुम्ही इतक्या लवकर?
म्हणलं आला पोळ्या खायला पाहिजेत ना. दादा बाप्पू कसे आहेत? होय आई, तू मगाशी निरगिरीचं काहीतरी म्हणत होती.
निरगिलीचं काय
अरे.
मामाला पोरगी आहे का पण आता मामा?
आता एकमेव आधार आहे मला, सोपा केला नाही आता. आता आता नको.
नाही.
आज डोक्यावर अक्षता पडतो तरी मामा पाहिजेत मग.
आणि वाणीच्या काळात.
हा बघा आमचा बाप्पू. बाप्पू काय करतोय तर बाप्पू ताईला केळ काढून देतोय पिकल्याला. बाप्पू तू खाल्लंय का नाही?
हो.
आती हा किडा.
किडा काय करतोय? मंथन प्रयत्न करतोय एप्रिल फुल करण्याचा. ताई ह्याची एक डझन एक डझन पेक्षा मोठा घड मला भेटलाय त्यावेळेस.
मला कामापुरतं भेटलं बघ.
हो बघा तिथं मोगरा आहे, दीदी मोगरा दाखवती आमची.
दीदी
झेंडू.
इकडं बघ, आत्या आणि भाचा बघ.
आतापेक्षा मासा मोठा दिसतोय.
आता अजून आशा राहिली काय ताडे तुझी?
मामाला दिसले का नाही दिसले बघा. सापडलंय तिला तिथं घडाला.
चिक्कू बघायचंय का?
चिक्कू नाही. होय, पिकलेलं सापडलंय का झाडाला?
जा
हा,
दे की आता तुम्हीच राहिलाय.
आज उद्या सकाळी दोन तीन पिकतील. आता उद्या सकाळी.
उद्या सकाळी पिकणार आहे का?
हा, आता
मी येत असते त्यामुळे मला भेटते. त्या दिवशी देवाला तोडून तोडून
आता केळीची पानं बघ कसली इथं.
नाही आवडत तुम्ही केळीचे बागायतदार आहे.
केळी बागायतदार आहेत ते सगळ्यांनी इकडे चाले राव.
ते किवी बागा धरत
नारळ पाडू का? नारळ आहेत बा, एकच आहे.
दिसतो तुला.
खायली मग हाय तिथं.
दिदे तायडे, आंब्याच्या कैऱ्या बघायला जायचंय का नाही?
हम्म.
गावरा नाही का कलमाच आहे बाप्पू ती?
अरे कलम आता केलं, कलम बी केलं नाही, त्याला आंबा कलमी आलाय.
हा कस काय बरं तसं?
मग ते
कलमी आंब्याचं रोप असेल ना.
कलमी आंब्याचं रोप कुठं कुठं टाकलेलं आले हो,
अरे इतकं छोट आहे मला वाटलं ना मोठं असेल. अगं ते छोट.
मग ते मोठं खाली
बाप्पूला तर कशाचं बी कौतुक वाटतं.
तो खाली किती आल्यात आका?
इकडे बघ.
खाली बघ किती आल्यात.
विषय म्हणजे काय, कलम केलेलं नाही
काय रे का?
कैऱ्या कैऱ्या.
ते, कलमी फळ लागले.
आंबा वाटायचा तुझा कलमला. हो चुन म्हणा कुठं आले बघ.
बाप्पूची आईच वेगळी आहे, खतरनाक आहे ती. त्यांनी पान टाकलं असेल तिथं बिन.
हम्म.
तुला लावायचे?
पंचमुखी गोकर्णीचं बी काढायचं काम चालू आहे. बाप्पू तुला फुलं आवडतात का?
हा आवडतं थोडी थोडी.
थोडी थोडी आवडतात. बायकोला किती आवडतात तुझ्या?
हा बायकोला आवडतात.
बायकोला किती आवडतात? बायकोला काय आवडतं? शोची झाड.
नाही हे जर येईल नाही वाटतंय मला जावाला.
हम्म, तू तिकडं काय नेऊ नको, तू फक्त इथं येऊन बघत जा फक्त डोळ्याने, तिकडं काय नाही नीटनीटकं राहत तुझं.
ते हल्ला का
ए, बघ ना बाबा, मालकाची एकदा शांती करतो.
बघ रे बाबा, काय एप्रिल फुल आहे का काय? अर्ध्याच काढले ते.
रड पण नाही दाखवत.
नाव आलाच नाही बाबा.
नाही आलं दुसरा नंबर.
आरती खाली लोळायला लागलं पार.
तर एक जण नाही येत जेव्हा.
खालपासून वरपर्यंत कॅनल पर्यंत डायरेक्ट.
मला नाही यायचंय यायचंय पण आता नाही.
नको पाण्यात नाही बसायचं.
एप्रिल फुल नाही यायचंय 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 पण आता नाही, थोड्या वेळाने थोड्या वेळाने, आता नाही.
पुन्हा कोणाला गावात यायचं?
काय करायचं काय
थोड्या वेळाने
कसं जायचं? आणि झालं.
हमको एप्रिल करना नाम.
ओके,
थोड्या वेळाने थोड्या वेळाने थोड्या वेळाने थोड्या वेळाने
हा हा परत
इथं नाही ते घरात आहेत, घरात.
ते थोड्या वेळाने असतंय थोडं थोडं,
हा ते काय तुझे फुलं.
त्याला कळत नाही.
ओके चक्कू टोकरलाय वाटतं.
माझ्या शुभ्राला करायला गेलं शुभ्राला
बक्की पिकलाय का मग?
लय उंच आहे ते.
नाही नाही, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, पण तुम्ही रिस्क घ्या गाड्या.
होक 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 इकडे बघ.
माझ्या डोक्याला काय ताण करणार, मला या प्रकारचं आधीच काही कमी नाही.
हम्म. बाप्पू
आत्या खाली शान आहे.
बोल ना.
चिक्कू पिकल्यात का बक्की?
खाली बघ खाली बघ.
हा
पिकल्या तर होक पाड लागल्या.
खाली बघ.
हा
एप्रिल फुल.
हे जळालेलं नाही ना?
आज एप्रिल फुलचा दणका आहे बाबा.
पाखराने तोडलेला आहे.
आम्ही सुट्टी देत नसतो.
हा, हे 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 तुम्ही उद्या नेलं नाही ह्या झाडाचं तर तुम्हाला सापडतं.
तिकडे बघ कसला सूर्य दिसतोय. एप्रिल फुल. सूर्य मावळा कधी.
आता काय करावं, पोरं मला एप्रिल फुल केल्याशिवाय राहत नाहीत बहुतेक.
दोन वेळा झालं.
त्यांचं म्हणणं ऐक ना, ऐक की त्यांचं म्हणणं.